तुम्हाला तुमची लैंगिक क्षमता वाढवायची आहे, अधिक ऊर्जा आणि आत्मविश्वास अनुभवायचा आहे, तर हा व्हिडिओ नक्की पहा. आज आपण अश्वगंधा आणि शिलाजीत या दोन शक्तिशाली नैसर्गिक उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. अश्वगंधा हे एक प्राचीन औषधी वनस्पती आणि शिलाजीत हे हिमालयाच्या पर्वतरांगांमधून मिळणारे खनिजांचे एक परिपूर्ण सबस्टन्स आहे. आयुर्वेदात या दोघांनाही विशेष महत्त्व आहे. अनेक जण सांगतात की हे टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवतं आणि लैंगिक इच्छा पुन्हा जागृत करतं. पण खरंच यात तथ्य आहे का? चला तर मग जाणून घेऊया. तज्ज्ञांच्या मते योग्य वैद्यकीय मार्गदर्शनाखाली अश्वगंधा आणि शिलाजीत घेतल्यास ते टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवते. टेस्टोस्टेरॉन हे पुरुषांमधील महत्त्वाचे लैंगिक हार्मोन आहे, जे स्नायूंची ताकद, मूड, कामेच्छा सुधारते. ताण, वाढते वय आणि जीवनशैलीतील याची पातळी कमी होऊ शकते. इथेच अश्वगंधा आणि शिलाजीत महत्त्वाची भूमिका बजावतात. अश्वगंधा हे एक उत्तम तणाव कमी करणारे औषध आहे. ते कॉर्टिसॉलची पातळी कमी करते, ज्यामुळे टेस्टोस्टेरॉनच्या निर्मितीसाठी अनुकूल वातावरण तयार होते. चांगली झोप लागण्यास मदत करते आणि अप्रत्यक्षपणे टेस्टोस्टेरॉन वाढवते. तर शिलाजीतमध्ये असलेले फ्लुइक ॲसिड सूज कमी करते आणि वृषणांचे संरक्षण करून टेस्टोस्टेरॉन उत्पादनास मदत करते. रक्ताभिसरण सुधारते, यामुळे पेशींना अधिक ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळतात. संशोधनात अश्वगंधाच्या फायद्यांना काही प्रमाणात दुजोरा मिळाला आहे. काही अभ्यासांनुसार अश्वगंधा टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवू शकते. शिलाजीत घेणारे अनेक जण त्याची ऊर्जा आणि रक्ताभिसरण सुधारण्याची क्षमता अनुभवतात. मात्र हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की कोणतेही जादूचे उपाय नाहीत आणि त्यांची शुद्धता तपासणे आवश्यक आहे. पण थांबा, अश्वगंधा आणि शिलाजीत घेताना काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. शिलाजीत जास्त प्रमाणात घेतल्यास मळमळ, धडपडणे, पोटाच्या समस्या देखील निर्माण होऊ शकतात. ज्यांना किडनीचे आजार किंवा हृदयविकाराचे आजार आहेत त्यांनी ते टाळले पाहिजे. अश्वगंधाचे जास्त सेवन देखील हानिकारक ठरू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणतेही सप्लिमेंट घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. कमी डोस घ्या आणि उत्पादनाच्या लेवल काळजीपूर्वक वाचा. नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवण्यासाठी संतुलित आहार, पुरेशी झोप आणि नियमित व्यायाम हे सर्वात महत्त्वाचे आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.